दिवाळीमध्ये बरेचसे पदार्थ गोड असतात आणि गोड खाऊन बराचसा कंटाळा येतो. मग अशातली अशी ही खुसखुशीत खमंग कुरकुरीत शेव जर असेल ना तर तोंडाला एक प्रकारची छान चव सुद्धा येते. ही जर शेव पाहताल तर अजिबात तेलकट सुद्धा होत नाही आणि मस्त खुसखुशीत कुरकुरीत सुद्धा होते. ही शेव बनवायला जास्तीचा वेळ सुद्धा लागत नाही, अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये ही शेव लगेचच तयार होते. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. लसूण शेव बनवण्यासाठी साधारणपणे दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर साडेचारशे ते पाचशे ग्रॅम. सुरुवातीला हे बेसन पीठ आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा यामध्ये बारीक सारीक कण असतात आणि ज्यावेळेस आपण शेव पाळतो त्यावेळेस हे कण सोऱ्यामध्ये अडकू नये म्हणून आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं. चाळल्यामुळे ते छान हलकं फुलकं सुद्धा होतं. आता या ठिकाणी माझी एक वाटी मी चाळून झालेली आहे, दुसरी सुद्धा अशाच पद्धतीने चाळून घेतलेली आहे. आता बेसन पिठाचा पदार्थ बनवतो म्हणजे त्यामध्ये चिमूटभर हिंग तर आलंच. त्यानंतर जास्त पिवळसर रंगावर आपल्याला ही शेव बनवायची नाही, अगदी पाव चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला ही शेव थोडीफार तिखट बनवायची असेल तर त्यामध्ये लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. आता त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि काही लसणाच्या पाकळ्या. सुरुवातीला हे पदार्थ कोरडेच बारीक करून घ्यायचे म्हणजे ते छान बारीक होतात. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे आणि तीन टेबलस्पून इतकं पाणी. भांड्यामध्ये एकाच वेळी जास्त पाणी न घालता थोडं थोडं पाणी घातलं ना की हे मिश्रण छान बारीक होतं. तर या ठिकाणी आपण अर्धा किलोची शेव बनवत आहोत, त्यामुळे हे प्रमाण अगदी योग्य आहे. बरेच वेळा आपण पिठामध्ये तेलाचं मोहन घालतो, पण तसं न करता या पद्धतीने बनवले ना तर शेव अजिबात तेलकट होत नाही, छान खमंग कुरकुरीत होते. आता या ठिकाणी हे मिश्रण छान बारीक झालेलं आहे. आता हे आपल्याला चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. ज्या पिठाच्या चाळणीने आपण पीठ चाळलं त्याच पिठाच्या चाळणीने आपल्याला ही गाळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण चाळून घेतल्यानंतर वर राहिलेला जो चोथा आहे तो पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारणपणे एक दोन चमचे घालायचं आणि हे पुन्हा एकदा छान बारीक करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाण्याचाच वापर करून आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे आणि याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ भिजवायचं आहे. पुन्हा एकदा मी हे मिश्रण बारीक करून चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे. आता उरलेला जो चोथा आहे तो तुम्ही चिवड्यासाठी किंवा भजी ज्यावेळेस बनवता त्यावेळेस त्यामध्ये वापरला ना तरी सुद्धा त्याचा उपयोग होतो. आता त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना आपल्याला जर शक्यतो पाणी जर कमी पडलं तर साधारणपणे थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर भिजवून घ्यायचं.
या ठिकाणी मला पाण्याची अजिबात आवश्यकता लागली नाही आहे, त्याच पाण्यामध्ये मी हे पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. अगदी एक दोन वेळा छान हे पीठ फेटून घ्यायचं म्हणजे ते छान हलकं फुलकं होतं. साधारणपणे हे पीठ आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे या पिठाची शेव अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त खमंग कुरकुरीत होते. शेवचं पीठ बनवत असताना खूप घट्ट किंवा खूपच सैल अशा पद्धतीचं बनवायचं नाही, जेमतेम मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता सोऱ्यामध्ये पीठ भरण्यापूर्वी हे पुन्हा एकदा एक दोन मिनिटं पीठ छान चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. आता या ठिकाणी सोऱ्याला आतमधून थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे पीठ अजिबात सोऱ्याला जास्त चिटकत नाही. आता त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं पीठ घालून आपल्याला हा सोरा भरून घ्यायचा आहे. सोऱ्या भरत असताना त्यामध्ये हवेची पोकळी राहता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. त्यानंतर सोऱ्याचं वरचं झाकण अगदी घट्ट बसवून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे तेल छान कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये आपल्याला ही शेव घालायची आहे. शेव घालत असताना एकाच डायरेक्शनने ही शेव घालायची आहे. साधारणपणे एक किंवा दोन वेढे यापेक्षा जास्त घालायचे नाही. या शेववरचे हलकेसे बुडबुडे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत याला आपल्याला झारा लावायचा नाही. आणि ज्या वेळेस या शेववरील हलकेसे बुडबुडे कमी होतील त्यानंतर आपल्याला दोन झाऱ्याच्या मदतीने ही शेव उलटी करून घ्यायची आहे. ही शेव तळण्यासाठी जास्तीचा वेळ सुद्धा लागत नाही. साधारणपणे एक दोन मिनिटात ही पहिली बॅच आपली तळून झालेली आहे. आता या शेववरील पूर्णतः बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला ही शेव लगेचच काढून घ्यायची आहे. जास्त वेळ ही शेव तेलामध्ये ठेवायची नाही, नाहीतर याला डार्क रंग येण्याची शक्यता आहे. ही शेव तेलातून काढल्यानंतर सुद्धा हिची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे त्यानंतर सुद्धा हिला डार्क रंग येण्याची शक्यता आहे. तेलातून काढलेली शेव आपल्याला एका जाळीदार भांड्यावर ठेवायची आहे, म्हणजे यावरचं असणारं एक्स्ट्राचं तेल निथळून जातं किंवा टिश्यू पेपरवर जरी ठेवली ना तरीही चालेल. आता या ठिकाणी आपण दुसरी बॅच सुद्धा तेलामध्ये घातलेली आहे. तेलामध्ये घालत असताना तेल खूप कडकडीत गरम असतं, त्यामुळे घालताना अगदी सावकाशरित्या घाला. ज्यावेळेस तेलात आपण शेव सोडतो त्यावेळेस अगदी लो फ्लेमवर गॅस करायचा आहे, त्यामुळे ती छान आतपर्यंत खमंग कुरकुरीत तळली जाते. ही शेव तळत असताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. जर मोठी करताल तर ती पटकन वरच्या बाजूने तळली जाते आणि आतल्या बाजूने कच्ची राहते आणि कालांतराने ही शेव नरम पडते. तर या ठिकाणी आपली तिसरी बॅच सुद्धा छान खमंग तळून झालेली आहे. ही शेव लहानांपासून मोठेच अगदी सर्वच खाऊ शकतील अशा पद्धतीचीच ही शेव बनवलेली आहे. बऱ्याच वेळा लहान मुलांना तिखट आवडत नाही, मग अशा वेळी ही शेव नक्कीच ते आवडीने खातील. तसेच चिवडा बनवल्यानंतर बऱ्याच वेळा चिवड्यामध्ये आपल्याला शेव घालावी लागते, तर ती ही शेव जरी घातली ना तरी सुद्धा चिवडा खमंग लागेल.
तर या ठिकाणी आपली सर्व शेव तळून झालेली आहे. अगदी एकटी व्यक्ती सुद्धा भरपूर प्रमाणात अशा पद्धतीने शेव बनवू शकते. शेव जर पाहताल तर शेवला रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत सुद्धा झालेले आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलेलीच असेल आणि त्यानंतर शेव जर पाहताल तर अजिबात हाताला कुठेही तेल लागलेलं नाही. तर अशा प्रकारची शेव कितीही खाल्ली ना तरी सुद्धा कमीच पडेल. ही शेव चवीला सुद्धा खूप छान झालेली आहे आणि दिसायला सुद्धा तितकी सुंदर आहे की नाही. मग ही एकदम सोपी पद्धत. जर ही पद्धत आवडली असेल ना तर नक्की एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.